राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पंचशील नगरमध्ये सामाजिक कार्यकर्ते संजय ननावरे यांच्याकडून ब्लँकेट वाटप. झोपडपट्टीतील जनतेच्या विविध समस्या व पुनर्वसनासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा ठाम निर्धार व्यक्त. राजकारणातील दूरदृष्टी, प्रगल्भ नेतृत्व आणि राजकारणातला बाप माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे, शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर रोजी पनवेल प्रभाग क्रमांक 17 पंचशील नगर येथे गरजू नागरिकांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. हा सामाजिक उपक्रम रायगड जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनात आणि सामाजिक कार्यकर्ते व सामाजिक न्याय विभाग पनवेल शहर जिल्हाध्यक्ष संजय ननावरे यांच्या पुढाकारातून राबविण्यात आला. या प्रसंगी बोलताना सतीश पाटील म्हणाले, शरदचंद्र पवार साहेब हे देशातील असे व्यक्तिमत्व आहे की त्यांनी एखादे काम हाती घेतले की ते पूर्णत्वास नेतात. त्यांची प्रेरणादायी कार्यशैली प्रत्येक कार्यकर्त्यासाठी दिशादर्शक आहे. झोपडपट्टीतील गरीब व वंचित जनतेच्या न्यायासाठी मी पनवेल महापालिकेत अनेक वेळा लढा दिला असून भविष्यातही झोपडपट्टी पुनर्वसनासाठी सातत्याने काम करणार आहे. तसेच संजय ननावरे यांनी संवाद साधताना पंचशील नगरातील गोरगरीब नागरिकांसाठी थंडीच्या दिवसात ब्लँकेट वाटप हा उपक्रम आम्ही सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनात राबवला. पाटील साहेबांनी झोपडपट्टीवासियांच्या समस्या वेळोवेळी सत्ताधाऱ्यांच्या लक्षात आणून दिल्या आहेत. सत्ताधारी निवडणूक आली की आश्वासने देतात व नंतर विसरतात, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस सदैव झोपडपट्टीवासियांच्या सोबत उभी राहून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी निर्धाराने काम करत आलो आहोत आणि पुढेही करत राहील, असे मत संजय ननावरे यांनी व्यक्त केले. सदर सामाजिक उपक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रायगड जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, युवा नेते तुषार पाटील, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष पनवेल शहर संजय बबनराव ननावरे, VJNT Panvel शहर जिल्हाध्यक्ष आनंद भंडारी, पनवेल शहराध्यक्ष विश्वजित मारवा, पनवेल शहर सरचिटणीस अमित पडवळ, सुनील मोरे, माजी नगरसेवक राजेश हातमोडे, माजी नगरसेवक दिनेश महाडिक, अभय मोरे, सचिन म्हात्रे, राजेश पाटील, ऋत्विक म्हात्रे, सागर महामुनी, सुनील वानखेडे, अविनाश शेवाळे, दीपक ढोबळे, ज्येष्ठ कार्यकर्ते पंचशील नगर नितीन कोंडिलकर यांची उपस्थिती लाभली. उपस्थित सर्वांचे मनपूर्वक आभार संजय ननावरे यांनी मानले.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 17 यामध्ये कार्यक्रम करण्याचं आखणी श्री ननावरे साहेबांनी घेतली आणि त्या कार्यक्रमाला हजर आमचे जिल्हाध्यक्ष माननीय पाटील साहेब इथे आले.
देशात विविध ठिकाणी कार्यक्रम होत असताना आपल्या प्रभागातून पण काहीतरी कार्यक्रम व्हावा या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आज इथे घेतलेला आहे. पाटील साहेब इथे आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी त्यांना विनंती करेन की आपण मार्गदर्शन करावं.
आज खऱ्या अर्थानं या देशाचे नेते, माजी कृषी मंत्री, पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज संजय ननावरेंनी जो झोपडपट्टी एरियामध्ये ब्लँकेटचा वाटपाचा कार्यक्रम ठेवला, प्रथमतः माजी नगरसेवक राजेशभाई, बाकी सगळी जुनी मंडळी, शेतकरी कामगार पक्षाची सगळी, मोरे साहेब वगैरे ही जुनी मंडळी आहेत, त्यांना मी धन्यवाद देतोय. कारण या मी तुम्हाला सांगतो, या झोपडपट्टीच्या बाबतीत गेल्या 5 वर्षामध्ये मी महापालिकेमध्ये आवाज उठवलेला आहे आणि मी पुन्हा येईन आणि या माजी जे नगरसेवक आहेत त्यांचा हा सर्वे करून ज्या कोणत्या प्रकारे महापालिका, पण हा सगळा झोपडपट्टी निर्मूलन कार्यक्रम पनवेल महापालिकेने पेंडिंग ठेवलेला आहे. बऱ्याचशा रूम पडलेले आहेत, शासनाचे आहेत, केंद्र सरकारचे आहेत, पण त्यांना ते वर्मी अजून लावून देत नाही. काय गुप्त आहे काय कल्पना नाही, परंतु या इलेक्शन नंतर हा मी आवाज उठवतोय आणि झोपडपट्टीवाल्यांसाठी कंप्लीट घरं मिळालीच पाहिजे या उद्देशाने हे आपले माजी नगरसेवक आहेत, सगळ्यांच्या समोर सगळ्यांच्या साक्षीने तुम्हाला सांगतोय का आज पवार साहेबांचा वाढदिवस आहे आणि तुम्हाला रूमच्या बाबतीत निश्चित स्वरूपात पनवेल महापालिकेच्या पाठी लागून व टायमाला लक्षवेधी खेचून त्यांना तुम्हाला घरं द्यायला भाग लावू.
एकूणच पवार साहेबांचं व्यक्तिमत्व जर बघितलं तर देश पातळीवर अनेक लोक त्यांनी घडवली, समाजकार्य असेल, राजकारण असेल, आणि त्यातूनच प्रेरणा घेऊन ननावरे जे असतील आपल्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी साकारताना काय भावना व्यक्त कराल आणि ननावरेंची आणि आपल्या माध्यमातून पुढे भविष्यात कशी वाटचाल?
हा देशाचा नेता कुठल्याही राज्याचा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा आदेश शिरसावंद, कुठल्याही राज्याचा मुख्यमंत्री असू दे, कुठल्याही राज्यात कोणाचंही काम असू दे, पवार साहेबांनी फोन केला की काम झालंच पाहिजे. या रीतीने पवार साहेबांचा हा वास्तव्य आहे. असा हा महान नेता का त्यांनी समाजकरण, राजकारण, 80% समाजकारण केलं, 20% राजकारण, हे त्यांचा मनसुबा असतो. आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आदेश असतो का सर्वसामान्यमध्ये जा, त्या लोकांची सेवा करा, तरच माझ्याकडे या. अशा रीतीने आम्ही झोपडपट्टीवाल्यांसाठी आज ब्लँकेट कार्यक्रम संजय ननावरेंनी घेतलेला आहे. अजून आता आम्ही आम्हाला आणलं पण पुन्हा बोलवा तुम्ही. झोपडपट्टी महासंघाचे कोण असतील, अध्यक्ष असतील, महापालिका चालू झाल्यावर तुम्ही मला बोलवा आणि आमचा प्रश्न मार्गी लावा म्हणून तुम्ही आम्हाला सांगा. प्रश्न मार्गी लावल्याशिवाय या महापालिकेच्या सत्रामध्ये मी कोणत्या परिस्थितीत तुमचा प्रश्न मार्गी लावेल हे तुम्हाला या पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आश्वासन देतोय.
गरजवंत लोकांना थंडीच्या काळामध्ये ब्लँकेट वाटप हे शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवशी आपण मान्य जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शन आयोजन करताना काय भावना व्यक्त कराल?
भावना म्हणजे मी असाच झोपडपट्टीतून मोठा झालेला कार्यकर्ता आहे. मी झोपडपट्टीत काही दिवस काढलेले आहेत आणि आमच्या आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणून एक चांगला उपक्रम राबवा. माझे जिल्हाध्यक्ष सतीशजी पाटील साहेब यांनी आदेश दिला, ननावरे साहेब तुम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काय कार्यक्रम लावा. आणि मग मी म्हटलं साहेब ओके, मी एक कार्यक्रम लावतो. आणि मला माहिती आहे की आता थंडीच्या दिवसामध्ये आमच्या सारख्या गरीब झोपड्यात राहणाऱ्या लोकांना थोडंसं थंडी वाऱ्याचा त्रास जास्त होतो, त्यामुळे मी म्हटलं बाकी इतर काय देण्यापेक्षा थंडी चालू होते तर आपण ब्लँकेटच देऊया, असं एक मनामध्ये योजना आखली आणि सन्माननीय आमच्या अध्यक्ष साहेबांशी चर्चा केली आणि अध्यक्ष साहेब बोलले गो हेड, चालू करा, चांगला उपक्रम आहे. आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी मी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आज आपल्या इथल्या या सर्व झोपडपट्टीतील आपल्या नगरातील सर्व बंधूंना भगिनींना आज ती मी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक छोटीशी भेट म्हणून मी त्यांना देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि ते करत असताना माझ्या जिल्ह्याचे अध्यक्ष माझ्या खांद्याला खांदा लावून उभे राहिले, त्याबद्दल मी माझ्या अध्यक्षांचा धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रम आयोजित करण्यासाठी ज्या मला आपल्या सर्व सहकाऱ्यांनी, सर्व आपल्या महाविकास आघाडीतल्या कार्यकर्ते असतील, आपल्या ह्या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते असतील, या सर्वांनी मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो.
विविध सामाजिक कार्यात आपण अग्रेसर असता. एकूणच आज या गोरगरीब जनतेला भविष्यात राष्ट्रवादीच्या वतीने काय आपण काय हस्तक्षेप करा?
आताच माझे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय सतीशजी पाटील साहेब यांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही काल जेव्हा या ठिकाणी जी दुर्घटना घडली त्या ठिकाणी मला कळता क्षणी मी त्या ठिकाणी गेलो होतो, पण इथली जे सत्तेतले जे होते माजी नगरसेवक वगैरे तिथं ते होते, त्यांच्या चर्चा चालल्या होत्या, आम्ही यांचे कार्ड बनवले, आम्ही हे करणार आहे, आम्ही ते करणार आहे. त्यांच्या नुसत्या वल्गना आम्ही 5 वर्षापासून ऐकतोय, पण अजूनपर्यंत कुठल्याही झोपडी धारकाला त्यांनी कुठलं आश्वासन दिलेलं नाही. फक्त निवडणूक आली की ते त्यांना गाजर दाखवतात आणि नंतर मग कुठं अशी दुर्घटना घडली की तेवढ्या पुरते येतात. तर असे काम होत नाही. झोपडपट्टी निर्मूलन जर करायचं असेल तर त्याला आत्मीयतेने, स्वइच्छेने आणि एक आपण गरिबांसाठी काहीतरी केलं पाहिजे, अशी आपल्याला आत्मीयता असली पाहिजे. असेच आमचे जाणते नेते आहेत सत्यजित पाटील साहेब आहेत, त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये या सत्तेतल्या लोकांना धारेवर धरलं होतं. प्रत्येक गोष्टीसाठी फक्त आवाज उठवणारा आमचेच नेते होते. हे सर्व पनवेल नगरी जाणते आणि ते सत्ताधारीही जाणतात की सतीश पाटील काय आहे. आणि या ठिकाणी आमच्या अध्यक्षांनी स्वतः तुमच्या सर्व जनतेच्या समोर आश्वासन दिले, आम्हाला तुम्ही सत्ता द्या, आम्ही जर सत्तेत आल्याच्या नंतर आम्ही सर्वात पहिला तुमचा मुद्दा झोपडपट्टीवाल्यांचा आम्ही हातात घेऊ आणि तो पूर्णत्वास नेऊ का मार्गी लावू, असं या ठिकाणी या निमित्ताने मी माझ्या जिल्हाध्यक्षांच्या समोर मी आपणाला ग्वाही देतो.